मित्रांनो नमस्कार. भाजप भारतातला सर्वात मोठा पक्ष म्हणून स्वतःला मिरवत असला तरी उद्धव ठाकरेंची भीती मात्र अजूनही भाजपच्या मनामध्ये, भाजपच्या आमदारांच्या मनामध्ये कायमस्वरूपी आहेत. मित्रांनो, काय सविस्तर रिपोर्ट जाणून घेऊया. त्या अगोदर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. महाराष्ट्रात सत्ता स्थापन करायची असेल तर उद्धव ठाकरे आणि शिवसेनेला संपवणं गरजेचं आहे असं भाजप भाजपला वाटलं. त्याच अनुषंगाने भाजपने एकनाथ शिंदेच्या मदतीने उद्धव ठाकरे यांचा शिवसेना पक्ष फोडला आणि त्याचे दोन तुकडे करून खरी शिवसेना ही एकनाथ शिंदेंना बहाल केली व उद्धव ठाकरे आता सगळं संपुष्टात आले असं गृहीत धरलं. मात्र तरी देखील उद्धव ठाकरेंचा झंझावात, सभेचा झंझावात महाराष्ट्रामध्ये आपल्याला बघायला मिळतो. प्रचंड असे लाखोंच्या गर्दी उद्धव ठाकरेंच्या सभेला होत आहेत आणि एकनाथ शिंदे यांच्या सभेच्या व अजितदादा यांच्या सभेच्या खुर्च्या रिकाम्या राहत आहेत. त्यामुळे उद्धव ठाकरे यांची भीती भाजपच्या मनात कायम आहेत. शिवसेना फोडली, राष्ट्रवादी पक्ष देखील फोडला, अजितदादाला देखील सोबत घेतलं. असं असलं तरीही उद्धव ठाकरेंची धास्ती ही भाजपच्या मनामनामध्ये बसलेली आहेत. त्यामुळे आता भाजप राज ठाकरे यांना देखील युतीत सामील घे घेणार आहेत, जेणेकरून सर्व मिळून उद्धव ठाकरेंचा सामना करू शकेल अशा प्रकारची भूमिका आता भाजपची आहेत. यावरून मित्रांनो एकच लक्षात येतं की भाजपला उद्धव ठाकरे यांची किती भीती आहेत हे या यावरून दिसून येतं. मित्रांनो, आपल्याला या संदर्भात काय वाटतं? आपल्या प्रतिक्रिया नक्की कमेंटमध्ये व्यक्त करा. धन्यवाद.